एक सोनं जे काळानुसार अधिकच उजळत गेलं, ही आहे PNG ज्वेलर्सची गोष्ट आणि त्यामागे असलेली प्रेरणादायी व्यक्ती दाजीकाका गाडगीळ. अठराशे बत्तीसपासून सुरू झालेली ही परंपरा दाजीकाकांच्या दूरदृष्टी, प्रामाणिकपणा आणि मेहनतीच्या जोरावर PNG नाव आज विश्वासाचं प्रतीक बनलंय. नमस्कार मंडळी, सोन्याचे दागिने खरेदी करायचे आहेत? चला तर मग आज आपण PNG ज्वेलर्सच्या हडपसर शाखेला भेट देणार आहोत. सर्वप्रथम आपण स्त्रियांचा सर्वात मौल्यवान दागिना बघणार आहोत, तो म्हणजेच mangalsutra.
नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत PNG jewellers मगरपट्टामध्ये हडपसर शाखेच्या या puna gadgil ज्वेलर्सच्या मगरपट्टा ब्रँचला. चला तर मग जाऊयात. नमस्कार मॅडम. नाही बघा, सुट्टी होती आज. नमस्कार मंडळी, puna gadgil ज्वेलर्समध्ये हडपसर शाखेमध्ये खास पाहण्यासाठी mangalsutra mohotsav आणि त्या काउंटरला आपण आलेलो आहोत. आपण गर्दी पाहतच आहोत इकडे सगळीकडे आणि आपण सुरुवात करीत आहोत. अँटिक हा असा नवीन दागिना आलेला आहे जो की मी तुम्हाला एक एक करून व्हरायटी दाखवत आहे. यामध्ये डिझाईन लुक सगळं अगदी वेगळं आहे. जसे की बदलत्या काळानुसार दागिन्यांची व्हरायटी डिझाईन जशी बदलत आहे त्याप्रमाणे दागिन्यांचे कलाकुसरही बदलत आहे. आता आपण प्रत्येक डिझाईनची जवळून एक खासियत आणि माहिती करून घेऊयात, जेणेकरून तुम्हाला डिझाईन कव्हर करता येईल, लक्षात येईल. याच्यामध्ये हे बंच लेअरमध्ये आहे, पट्टी पॅटर्नमध्ये अँटिक लुकमध्ये हा सुंदर असा दागिना आहे आणि ह्या दागिन्यांची घडणावळ आहे एकवीस टक्के. जसं याचं काम आहे तशी याची मजुरी आहे आणि सध्या ऑफर पण खूप चांगली आलेली आहे. हे सध्या दागिने ब्रायडल लुकसाठी खूप छान दिसतील. जसं की लग्नात अगदी आजकाल नवरी मुलीला सगळे ब्रायडलमध्येच आपल्याला दागिने आवडतात.
ब्रायडल लुकसाठी तुम्हाला हेवी लुकसाठी हे दागिने छान दिसतील. आता हा रजवडी पॅटर्नमध्ये कुंदन सेटिंगमध्ये खूप सुंदर आहे. याला लेअरमध्ये पूर्णपणे बंचमध्ये ह्याची घडणावळ झालेली आहे, घडण झालेली आहे. याच्यामध्ये हे वाट्या मण्यांमध्ये जे सेटिंग दिलेलं आहे हे तुम्हाला छान अगदी म्हणजे घागऱ्यावरती वगैरे लुक छान वाटेल. ब्रायडल सेटला म्हणजे मोठ्या कार्यक्रमासाठी, लग्न समारंभासाठी सुंदर दिसणारा हा दागिना आहे. यामध्ये आपल्याला आपण वेअर करून तुम्हाला दाखवते मी, असं छान दिसतोय छान खूप. याच्यासोबत आपल्याला चोकर येतो, mangalsutra येतं, बांगड्या येतात. आता अँटिक लुकमध्ये हे नवीनच आलेलं आहे. तर ह्याच्या आणि ह्याच्यामध्ये कंपेअर केलं तर आपल्याला ह्याच्यामध्ये रोडियम पॉलिशमध्ये मणी केलेले आहेत. जे मणी गोल्डमध्ये होते, काही लोकांना चमकणारं सोनं नको असतं म्हणून अँटिकमध्ये झालं, त्याच्याही मध्ये पुन्हा व्हेरिएशन आलं आहे. आत्ता आपल्याला रोडियम पॉलिशमध्ये मणी आणि फिनिशिंग हे पूर्णपणे कुंदन सेटिंगमध्ये खूप सुंदर दिसतो. खाली याला मोत्याची लेअर आहे. ही झालर अगदी म्हणजे ब्रायडलला तर खूपच उठून दिसणार आहे. याला मॅचिंग सेट तुम्हाला बांगड्या, mangalsutra, कंगण अगदी राजवाडी पॅटर्नमध्ये खूप सुरेख दिसणारा हा दागिना आहे. प्रत्येक लुक नवरी मुलीसाठी वेगळा दिसेल. तर एकदा हडपसर शाखेला अवश्य भेट द्या, तुम्हाला नवनवीन दागिन्यांची इथं खजिना सापडेल.
दोन चार मध्ये काय येतो? दोन चार मध्ये रेडी नाही.
हाही छान आहे. एक एक करून आपण प्रत्येक दागिन्यांचे mangalsutra पेंडंट आणि वाटीमणी पाहत आहोत. अगदी म्हणजे आपल्याला अगदी सिंपल सोबर लुक जेव्हा करायचं असेल, याच्यामध्ये तुम्हाला अगदी कॉटनच्या लिननच्या साडीवरती छोट्याशा कार्यक्रमांना, फंक्शनला खूप हेवी दागिने घालायचे नसतील तेव्हा सुद्धा तुम्ही हा दागिना घालू शकता, पाहू शकता. याच्यामध्ये तुम्ही रूप तुमचं खुलून आणि उठून दिसेल. त्याचप्रमाणे हे नवीन आलेले आहे. याला आपल्याला ग्रीन कलरचे स्टोन आहेत खाली आणि याला मीना वर्कमध्ये आपल्याला वर्क केलेलं आहे. याचं पेंडंट खासियत पाहिलं तर पूर्ण हँडमेड आहेत. ॲक्च्युली सगळे दागिने हँडमेड आहेत, परंतु इतकं सुंदर हे डिझाईन झालेलं आहे. ऑक्सिडाइज पॉलिशमध्ये आहे. इथे कसं पट्टी पॅटर्नमध्ये बंच होता, आता आपल्याला बंच पाहतो आहे हा लेअरमध्ये. हा पण तुम्ही घालून मी तुम्हाला एक वेअर करून दाखवित आहे. हाही खूप सुंदर दिसतो. आत्ता मगाशी आपण पाहिलेलं आहोत ब्लॅक बीड्समध्ये, आता हे अँटिकमध्ये आणि chain पॅटर्नमध्ये आलेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला खासियत दाखवते. हे पूर्णपणे नॅचरल स्टोन आहेत पिंक कलरचे. याच्यावरती आपल्याला सोन्याची घडण केलेली आहे जडाऊ पॅटर्नमध्ये मध्ये. याच्यामध्ये स्टोन आहे, कॅप करून त्याला सोनं बसवलेलं आहे. हे बारीक जे कलाकुसर आपण पाहतो ना ते आपल्याला इतरत्र नाही मिळणार.
छोट्या मोठ्या फंक्शनला अगदी सुरेख उठून दिसणारा दागिना आहे हा. chain पॅटर्नमध्ये अगदी म्हणजे लुक छान दिसतो अँटिक लुकमध्ये. ह्याचंही पेंडंट खूप सुरेख आहे. खरं तर अँटिकमध्ये पाहायचं म्हटलं ना तर कलाकुसरीला आणि ऑक्सिडाइज पॉलि पॉलिशमध्ये जे पेंडंट लुक देतं ते इतर कोणत्याही ज्वेलरीला देणार नाही. खूप सुंदर अशी कलाकुसर आहे. हे तुम्ही परिधान केलं ना तुम्हाला खूप सुंदर दिसणार आहे. याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला थोडंसं मी वेअर करून दाखवते, घातल्यानंतर तुम्हाला खूप छान दिसेल आणि आवडेलही मनापासून. आणि आता सध्या ऑफर चालू आहे. mangalsutra खूप सुंदर आहे. याच्यामध्ये सगळे ना क्रिस्टल मणी आहेत, जे की मणी आता आपण ब्लॅक बीड जे असतात ते जनरली गोलाकार असतात. याच्यामध्ये आपल्याला दंड गोलाकृती आणि सतत शाईन करणारे हे मणी राहणार आहेत. हे खूप नाजूक काम राहतं. याच्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला बंच लेअरमध्ये diamond सेटिंगमध्ये अगदी म्हणजे अमेरिकन diamond मध्ये, परंतु खूप सुंदर काम आहे. याच्या वाट्या पण खूप सुरेख आहेत. याचं फिनिशिंग आणि पॉलिशिंग अपूर्णपणे ऑक्सिडाईज केलेलं आहे. तुम्ही याला बॅक साईडला पण पाहू शकता. म्हणजे खूप सुंदर काम आहे. हे डिझाईन मी तुम्हाला घालून दाखवते. ते ब्रायडल मेकअपला अगदी लग्नात नवरीने आणि वरमाईने घालण्यासारखे दागिने आहेत. हाही एक नवीन पीस आलेला आहे. याचं वजन अगदी म्हणजे चाळीस त्रेचाळीस ग्रॅमपासून सुरुवात आहे आणि याच्यामध्ये क्रिस्टल मण्यामध्ये बंचमध्ये आहे. म्हणजे कुठेही मोठे मणी नाही वापरलेले, अगदी सिंपल असे छोट्या मण्यांमध्येच आपल्याला खूप दागिन्यांची व्हरायटी त्या पाहायला मिळते. त्याचप्रमाणे आता आपण हे पेंडंटमध्ये व्हरायटी वेगळी पाहूयात. हे पेंडंट खूप वेगळं आहे, युनिक आहे. याच्यामध्ये जर विचार केला आपण पाहण्याचा जर बघण्याचा विचार करा तुम्ही, पानाफुलाचं डिझाईन आहे. शिवाय हे हलते जे क्रिस्टल आहेत ग्रीन कलरचे स्टोन आणि मोत्यांमध्ये खूप सुंदर, अगदी कमी वजनापासून आहेत. आणि महोत्सवमध्ये एवढे खूप सुंदर सुंदर डिझाईन आलेले आहे. तर हडपसर शाखेमध्ये नक्की या तुम्ही, व्हिजिट करा. हा एक नवीन आलेला आहे. याच्यामध्ये क्रिस्टल मणी आहेत, ब्लॅक बीड्स हे क्रिस्टलमध्ये आहेत, परंतु जे गोल्डचे मोती आहेत ना त्याला रोडियम पॉलिशमध्ये आलेत आणि जे कुंदन सेटिंग आहे ते पूर्णपणे व्हाईट सेटिंगमध्ये आलेलं आहे. हा पूर्ण नवीन आलेला आहे. याचं वजन पाच तोळ्यापर्यंत आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण अँटिक कलेक्शन पाहिलेलं आहे. तर याच्यामध्ये कमीत कमी आपल्याला एक पंधरा तोळ्यापासून ते अगदी म्हणजे साडेचार तोळ्यापर्यंतची आपण सगळी ज्वेलरी पाहिलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही व्हरायटी आणखी हवी असेल तर तुम्ही हडपसर शाखेमध्ये या, बघा. याच्यामध्ये ऑफर चालू आहे, तर तुम्ही येऊन नक्की खरेदी करा. खरेदीचा आनंद तुमचा द्विगुणित करा. आत्ता आपण अँटिक ज्वेलरी पाहिलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण टेम्पल कलेक्शनकडे जाणार आहोत. तर पुढच्या आठवड्यात मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे टेम्पल ज्वेलरी. नमस्कार. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.